तब्बल वीस टनाच्या डंपरखाली तो छत्तीस वर्षांचा बाप चिरडला गेला. कमरेपासून खालचा भाग निकामी झाल्यानंतरही चाकाखाली अडकलेला बाप हातावर जोर देत उठण्याचा प्रयत्न करत होता. अपघातानंतरही बापाचं काळीज धडधडत होतं ते आपल्या दोन चिमुकल्यांसाठी. शरीरातील सर्व प्राण एकवटून तो सांगत होता, तिथल्या लोकांकडे याचना करत होता की माझ्या पोरींना वाचवा. बारामतीच्या कोणत्या भागात ही घटना घडली, कशी घडली आणि या घटनेनंतर नेमकं काय झालं हे सविस्तर समजावून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. नमस्कार, मी लक्ष्मण आणि आपण पाहतायत L D T V Marathi. रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बारामतीच्या मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून काम करणारे ओंकार आचार्य हे आपल्या आजारी असलेल्या वडिलांसाठी फळे घेण्यासाठी थांबले होते. शाळेतून त्यांची मुलगी सईला घेऊन परत येताना भरधाव वेगात येणाऱ्या मालवाहू डंपरची धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की ओंकार आचार्य हे चाकाखाली अर्धे चिरडले गेले. या अपघातात छत्तीस वर्षीय ओंकार राजेंद्र आचार्य आणि त्यांच्या दोन चिमुकल्या मुली, दहा वर्षीय सई आणि अवघ्या चार वर्षांची मधुरा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघाताविषयी काळजाला छिद्र पाडणारी माहिती समोर आली आहे. हायवा डंपरने धडक दिल्यानंतर ओंकार आचार्य दुचाकीसह खाली पडले, तर दोन चिमुरड्याही या धडकेत दुसऱ्या बाजूला फेकल्या गेल्या. यावेळी हायवा डंपरची मागची दोन चाके कमरेपासून खालच्या भागावर आल्यानं ओंकार यांच्या मांडीपासून खालचे पाय छिन्न विच्छिन्न झाले. अर्धमेल्या अवस्थेत असलेल्या ओंकार यांचे काळीज आपल्या दोन चिमुरड्यांसाठी धडधडत होतं. कमरेखालच्या भागावरती तब्बल वीस टन वजन असताना सुद्धा ते दोन हातांवरती जोर देऊन उठण्याचा प्रयत्न करत होते. स्वतः मृत्यूच्या दाढात अडकलेले असतानाही माझ्या मुलींना तेवढं वाचवा, माझ्या मुली सुखरूप आहेत ना, हे बापाचे शेवटचे शब्द पाहणाऱ्यांच्या हृदयाला हेलावून टाकणारे होते. या अपघाती मृत्यूची बातमी ओंकार यांच्या ज्येष्ठ वडिलांना समजल्याच्या नंतर मुलगा आणि आपल्या नातींच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने ओंकार यांचे सत्तर वर्षीय वडील राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचाही सोमवारी पहाटे मृत्यू झाला. अवघ्या चोवीस तासामध्ये एकाच कुटुंबातील चार सदस्यांचा हा करुण अंत झाला. या घटनेमुळे आचार्य कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण बारामतीतून हळहळ व्यक्त केली जाते. राजेंद्र आचार्य हे निवृत्त शिक्षक होते आणि त्यांची लोकप्रिय शिक्षक म्हणून परिसरामध्ये ख्याती होती. ते महिनाभर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेतल्याच्या नंतर दोनच दिवसांपूर्वी घरी परतले होते. मात्र मुलगा आणि नातवंडांच्या अकाली मृत्यूचा धक्का त्यांना सहन झाला नाही. आचार्य कुटुंबातील ओंकार यांची पत्नी अरुणा, आई शैलजा आणि भाऊ अमोल वय तेहतीस वर्ष यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. हायवा गाडी क्रमांक एम एच सोळा सी ए शून्य दोन बारा या डंपरचा ड्रायव्हर दशरथ दत्तात्रय डोळे याला पोलिसांनी अटक केली असून बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.